तर खेड तालुक्यातील चाकाळे येथील ग्रामस्थ बाबू भैरू झोरे यांना स्वतःच्या जागेत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने ते शासन दरबारी फेऱ्या मारतायत. खेड तहसीलदारांनी देखील त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन गटविकास अधिकारी खेड यांना या प्रकरणाची उचित दखल घेण्याचे आदेश पत्राद्वारे दिले असताना देखील त्यांच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप बाबू झोरे यांनी केलाय. तसेच स्वतःच्या जमिनीत जाण्यासाठी गावठाणातून रस्ता मागत असताना देखील ग्रामपंचायत रस्ता देत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यामुळे गेल्या 3 वर्षापासून आपण शेती करणं सोडून दिलंय आणि मागील 5 वर्षापासून ग्रामपंचायतीची घरपट्टी देखील आपण भरत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. या संदर्भात त्यांनी अनेक वेळेस पत्रव्यवहार करून आपली व्यथा शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील त्यांना न्याय मिळत नसल्याने त्यांनी खंत व्यक्त केली आहे.
नाही, मी ग्रामपंचायतला वेळोवेळ 2-3 वर्षे अर्ज केलं, 3-4 वर्षे मला काय रस्ता देत नाही. 5 वर्षापासून मी घरपट्टी पण भरली नाही, का रस्ता देत नाही म्हणून. आता पंतप्रधानाला पत्र पाठवलं आहे, मुख्यमंत्र्याला पाठवलं आहे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्याला पाठवलं आहे, तहसीलदारांना पाठवलं आहे आणि प्राण साहेबांना पत्र पाठवले. आणि BDO प्राण तहसीलदारांचं उत्तर आलं होतं म्हणून मी BDO साहेबांना 22/7ला भेटायला गेलो. ते काय माझी मी उभा राहिलो, बोलायला तयार नाही. त्याच्यानंतर काल आलो, आज आलो, मध्ये एकदा आलो, ते मला भेटतच नाही प्रत्येक वेळ आणि काही प्रतिउत्तर पण नाही. फोन लावला तर उत्तर देत नाही. बस.
तुमचं नाव काय? तुमचं गाव गाव कुठलं तुमचं?
बाबू भैरू जोरे.
कुठला विषय आहे?
गाव माझा खेड, राहणार शेती जमीन माझी साकाळ्यात आहे, साकाळ्यात माझं घर आहे.
नक्की काय विषय तुमचा?
शेत रस्ता पाहिजे मला घरासाठी जायला आणि शेती करायला. तो गवंड आहे तसा कागदोपत्री दाखवलेला आहे नकाशात, त्या गवंडानीच मी मागतोय, कोणाच्या जमिनीतनं मागत नाही.
मग काय त्याला अडचण काय नेमकी?
गावाले परवानगीच देत नाही रस्त्याला. तसं ग्रामपंचायत मला लेटर द्या बाबा, रस्ता करून घ्या, तुम्ही काही करा, तर मी करू शकतो ना. माझी काही तक्रार नाही, फक्त ते करून मला फक्त लेटर द्या म्हणजे मी करून घेतो. आणि माझा एकट्याचा फायदा नाही, गावातल्या 5-6 लोकांचा पण फायदा आहे त्याच्यात.
मग तरी देखील ग्रामपंचायत देत नाही आहे.
नाही, 2017पासून देत नाही.
मग तुम्ही आता कोणती वहिवाट वापरता?
आता बंदच केले, वाटच नाही जायला तिथं. उन्हाळ्यात फक्त जाता येतं, पावसाळ्यात जातच नाही. मग शेतीच करायची 2-3 वर्ष सोडून दिली.